सचिन ढवळे पैलवानला विशालचे त्यांना शंभर रुपयाचं बक्षीस आलंय सरपंचाचं. हो, सरपंचाने दिलेले बक्षीस सचिन ढवळे पैलवान ते माझ्याकडे सुपूर्द करताय. सरपंच साहेब, तुमचं प्रेम आहे गावावर प्रेम. मनीष रायते आलेला, उमेश चव्हाण आत या. खेड भोसलेची गाडी चालली, पैलवान गाडीकडे जावा. सचिन ढवळे आत थांबा. उमेश चव्हाण मनीष रायते आलेला, उमेश चव्हाण आत. तर समीर शेख आणि भैरव माने येणार आहेत का? किरण उदय खांडेकरच्या कुस्तीचं काय झालंय? चला उमेश चव्हाण पहिला पुकार. उमेश चव्हाण जोडीदार आला आपला, लय उशिरानं आल्यावर काय उपयोग होणार नाही. समीर शेख भैरव माने दोन्ही आहेत काय तर असाल तर नोंद द्या.
भैरू माने आणि समीर शेख पाच मिनिटात आत यायचे, नाहीतर आपली कुस्ती कॅन्सल होईल. भैरू माने आणि समीर शेख.
उमेश चव्हाण आत या. वारंवार पुकारलंय उमेश चव्हाण आपण आत या. ही कुस्ती एकावन्न हजार रुपये इनामाची आहे. समस्त ढवळे परिवार साडे यांच्या वतीनं उमेश चव्हाण आत या. उमेश चव्हाण आत या. ढवळे परिवार यस. उमेश चव्हाण येतो का? शंकर शंभू ढवळे, मोहन शंभू ढवळे, भीमराव दामोदर ढवळे, गोकुळ निवृत्ती ढवळे, कैलासवासी सोपान नामदेव ढवळे यांचे स्मरणार्थ सतीश सोमनाथ सतीश सोपान ढवळे, चंद्रकांत जगन्नाथ ढवळे यांच्या वतीनं ही एक्कावन्न हजार रुपये इनामाची गोष्टी लागते आहे.
उमेश चव्हाण आत यायचंय लवकर. उमेश चव्हाण. भैरू माने आपल्याला वारंवार पुकार दिलाय. समीर शेख, कुस्ती कॅन्सल झाल्यावर स्वतः तुम्ही जबाबदार राहणार. भैरू माने.
उमेश चव्हाण येतोय का नाही? उमेश चव्हाण येणार आहे का नाही? पटाला लागलेला आहे मोहीन पटेल. संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न भरत चव्हाण लागलेला आहे. उमेश चव्हाण आकड्यावर आलेला आहे. जायच्या तयार घेतली कुस्ती. आता किती रे? चालू करा, चालू करा. आले सगळ्यांनी सगळ्यांनी सलामी दिली आहे. चालू करा ती कुस्ती, चालू करा ती कुस्ती. संपलेल्या कुस्तीमध्ये कुस्ती सम्राट अस्लम काजीचा. चालू करा, चालू करा. आले सगळ्यांनी सगळ्यांनी सलामी दिली आहे. चालू करा, चालू करा. आले सगळ्यांनी सगळ्यांनी सलामी दिली आहे. चालू करा ती कुस्ती, चालू करा ती कुस्ती. कुस्ती.